Nilesh Ghaywal पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वातला एक बडा बॉस. घायवळ टोळीनं आजपर्यंत भल्या भल्यांना घायाळ केले. ज्याच्या हाताखाली घायवळनं गुन्हेगारीचे धडे गिरवले त्या गजा मारणेला नडायला त्यानं कमी केलं नाही. पुण्यातल्या गोळीबाराच्या घटनेनं घायवळ गँग पुन्हा चर्चेत आली. nilesh ghaywalच्या राजकीय लोकांशी असलेल्या संबंधावरूनही आरोप प्रत्यारोप झाले. अशा या बॉस nilesh ghaywalची क्राईम हिस्ट्री आणि पॉलिटिकल कनेक्शन जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघतोय Bol bindas. पुण्यात मागच्या काही दिवसात पुन्हा टोळी युद्ध पेटले. खून खराब्यानं सांस्कृतिक नगरी हादरू लागली. आंदेकर टोळीनं वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला म्हणून आयुष कोमकरचा बळी घेतला. त्यात काही दिवस उलटत नाही तेच nilesh ghaywal टोळीतील पोरांनी कोथरूड भागामध्ये एका कॉमन मॅनवर गोळीबार केल्याची घटना घडली. प्रकाश धुमाळ असं गोळीबार झालेल्या व्यक्तीचं नाव असल्याचं समोर आले. धुमाळ यांच्या मानेला आणि मांडीला गोळी लागली असून त्यांच्यावर सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. गाडीला जाण्यासाठी वाट दिली नाही म्हणून हा गोळीबार केल्याची माहिती पुढे आली. कोथरूड पोलीस स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर असताना घायवळ टोळीनं गोळीबार करून दहशत माजवली. आपण ॲक्टिव्ह असल्याचं अधूनमधून ही गँग दाखवतच असते, आताही तसंच दिसतंय. घायवळ पुण्यात शिकायला आला, BCom ही झाला, पण गुन्हेगारीकडं कसा वळला याचा इतिहास थरकाप उडवतो. तो अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडचा, तिथला सोनेगाव हे त्याचं गाव. तिथून उच्च शिक्षणासाठी तो पुण्यामध्ये आला आणि मास्टर इन कॉमर्सची डिग्री त्यानं घेतली. त्यानंतर त्याची भेट गुंड गजानन मारणेसोबत झाली. सुरुवातीला त्याच्या टोळीमध्ये राहून त्याने गुन्हेगारीची बाराखडी गिरवली. गजानन मारणेसोबत त्याने एका गुन्हेगाराचा खून केला. या पहिल्या वहिल्या खुनानंतरनं तो स्पॉटलाईटमध्ये आला. या प्रकरणात त्याने 7 वर्षाची शिक्षाही भोगली. तुरुंगवासानंतरनं खंडणी, अपहरण, जमिनीचे व्यवहार, दलाली अशी कामं घायवळनं मारणे गँगच्या साथीनं केली. परंतु नंतरनं दोघांमध्ये आर्थिक कारणावरून वर्चस्वावरून वाद झाला. त्यामुळं त्याने मारणे टोळीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. घायवळ याने आपली टोळी उभी केली आणि कोथरूड सुतारवाडी स्वतःचा प्रभाव वाढवला. त्याने पुण्यात स्वतःची दहशत निर्माण केली. मात्र यामुळे मारणे व घायवळ टोळीमध्ये संघर्षाची ठिणगी पडली. घायवळ टोळीतील गुंड पप्पू गावडे खून मारणे टोळीने केला, तर त्याचा बदला म्हणून घायवळ टोळीने सचिन कुंडलेचा खून केला. पुढं पुढं तर दोन्ही टोळीमधला संघर्ष विकोपाला गेलं. आजही मारणे विरुद्ध घायवळ हा वाद सुरूच आहे. घायवळवर हत्या, खंडणी, मोक्का, बेकायदा शस्त्र बाळगणं, टोळी युद्ध, अपहरण, दरोडा अशा गंभीर स्वरूपाचे 23 ते 24 गुन्हे पुण्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. गेल्या काही वर्षात मारणे आणि घायवळ टोळीची दहशत कोथरूडसह पुणे शहर, मुळशी तालुका, मारणे आणि घायवळ टोळीत अनेक सराईत गुन्हेगार काम करतात.
दोन्ही टोळींमधील गुंड आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी एकमेकांच्या जीवावर उठतात. मारणे विरुद्ध घायवळ टोळी असं रक्तरंजित पुण्याचा इतिहास आहे. विशेष म्हणजे या गुंडांना राजकीय आश्रय मिळतो अशी चर्चा होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गेल्या वर्षी घायवळनं भेट घेतल्यानंतरनं चर्चांना उधाण आलं होतं. तसेच पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही घायवळचे अनेक राजकारण्यांबरोबर संबंध राहिले. कधी अजितदादांसोबत त्यांचं नाव घेतलं जातं तर कधी राम शिंदेसोबत. रोहित पवार यांनी तर घायवळवर राम शिंदे यांचा वरदहस्त असल्याचा आरोप केला होता. आता गोळीबाराच्या घटनेनंतरनं त्यांनी पुन्हा एकदा राम शिंदे यांना टार्गेट केलं. असा घायवळ आणि त्याची टोळी आंदेकर, मारणे यांच्या इतकीच खतरनाक मानली जाते. अर्थात राजकीय आशीर्वादामुळेच घायवळसारखे माणसं अधिक मोठी झाली असं विश्लेषण केलं जातं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.